nanded जिल्ह्यातील himayatnagar शहरात कायमस्वरूपी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 19 कोटीची नळ योजना सन 2018 मध्ये मंजूर करण्यात आली. प्रत्यक्षात कामाला जून 2019ला सुरुवात झाली. मात्र या कामात ठेकेदार, अभियंता यांचा नाकर्तेपणा व प्रशासनाचा दुर्लक्षित कारभार यामुळे ही योजना सपशेल फेल होताना दिसत आहे. आजपर्यंत गुत्तेदारास 15 कोटी 28 लक्ष रुपये अदा करण्यात आले असून अजूनही नळ योजनेचे काम अर्धवट आहे. सध्या कडाक्याच्या उन्हात शहरातील 17 वार्डातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. तर पाणी मिळत नसल्याने शेकडो महिलांनी दिनांक 24 एप्रिल रोजी nagarpanchayat कार्यालयावर मोर्चा काढला होता. मात्र अजूनही प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पाणी मिळणे दुरापास्त झाले आहे. त्यामुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख हनीफ सर यांनी आयुक्त तथा संचालक nagarpanchayat प्रशासन संचालनालय मुंबई यांच्यासह जिल्हाधिकारी nanded, तहसीलदार, पोलीस यंत्रणेला निवेदन देऊन पाणी न मिळाल्यास 5 जूनपासून बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. आता तरी गेल्या 5 वर्षापासून अर्धवट अवस्थेत असलेल्या नळ योजनेचे काम पूर्ण करून शहरवासी नागरिकांना पाणी उपलब्ध होईल याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. himayatnagar पाणी पुरवठा नळ योजनेचे काम चालू होऊन 5 वर्षाचा काळ संपत आहे. दिलेल्या मुदतीत काम केले गेले नसल्यामुळे अद्यापपर्यंत मे MT fund या गुत्तेदारांना कोणत्याही प्रकारचा दंड का आकारण्यात आला नाही असा प्रश्न उपोषणाचा इशारा दिलेल्या निवेदनात विचारण्यात आला आहे. यावरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण nanded यांच्यासह nagarpanchayatचे अधिकारी व कर्मचारी यांचं कुठल्याही प्रकारच्या कामावर नियंत्रण नसल्याचे
ही जी पाणी पुरवठ्याची योजना आहे 2018ला मंजूर झाली. 2019 पासून ते आतापर्यंत लगभग 5 वर्ष संपले, 6वं वर्ष लागलं तरी सुद्धा शहरामध्ये कुठेही ही 19 कोटी 19 लाखाची जी योजना आहे त्याचा एक थेंबही आणखी himayatnagar शहरात आलेला नाही. himayatnagar शहरवासी विशेष करून जो मध्यम वर्ग आहे, विशेष करून गरीब वर्ग आहे, यांच्या घरी पाणी आणण्यासाठी खूप त्रास त्यांना सहन करावा लागत आहे. त्यांना खाजगी नळ 500 रुपये 1000 रुपये देऊन घ्यावं लागत आहे, खाजगी लोकांकडून त्यांना घ्यावं लागत आहे. कारण जे श्रीमंत मंडळी आहे त्यांच्या घरी बोर आहे, पाण्याची सोय आहे, त्यांना थोडंसं आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळं त्यांची परिस्थिती चांगली आहे. परंतु यासाठी जे ग्रामीण वर्ग आहे, विशेषतः फुलेनगर असेल, गणेशवाडी असेल, नेहरूनगर असेल, मुजीबनगर असेल, मदनीनगर, ईदगानगर असेल, रॉयल नगर असेल किंवा इकडं वार्ड क्रमांक 1 असेल, वार्ड क्रमांक 11चा काही भाग असेल, म्हणजे जेमतेम himayatnagar शहरातील 1 ते 17 प्रभागामध्ये ही फार दयनीय अवस्था पाण्याची आहे. पाण्यासाठी himayatnagar शहरामध्ये वन वन महिला मंडळींना किंवा विशेषतः मध्यमवर्ग आणि गरीब वर्गीयांना फिरावं लागत आहे. यासाठी ही जी योजना खरं पाहिलं तर यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा आपण राजकीय हेतूने ह्या उपोषणाचा इशारा दिलेला नाही. himayatnagar शहरातील वास्तविक जे मोठा ज्वलंत प्रश्न आहे हा प्रश्न डोळ्यासमोर ठेवून उपोषणास बसण्याची माझी पूर्ण तयारी आहे. यासाठी मी 5 जून ही तारीख लिखित दिलेली आहे. जर 5 जूनपर्यंत शहरात पाणी नाही आले तर नक्कीच मी उपोषणाला बसणार आहे, कारण 6वं वर्ष आज लागलेलं आहे. खरं पाहिलं तर आतापर्यंत पाणी himayatnagar शहरामध्ये यायला पाहिजे होतं. पैसे शासनाचे आलेले आहेत, तिजोरीमध्ये पैसे येऊन पडलेले आहेत. ते पैसे खर्च करण्यासाठी किंवा त्याचं नियोजन लावण्यासाठी फार निष्क्रिय मोठा अधिकारी वर्ग आहे का बाकी काय गोड बंगाल आहे, हे गोड बंगाल आणखीनही आपल्या शहरामध्ये कळत नाही. यासाठी हे पाऊल उचलत आहे. प्रत्येक वार्डातून प्रत्येक महिला खूप पोट तिडकीने पाण्यासाठी ओरडत आहेत आणि पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. मी जे दिलेलं आहे हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर माननीय आयुक्त तथा संचालक nagarpanchayat प्रशासन संचालक बेलापूर मुंबई यांनाही दिलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब nanded, माननीय तहसीलदार साहेब तहसील कार्यालय himayatnagar, पोलीस निरीक्षक साहेब himayatnagar यांना बी सुद्धा दिलेलं आहे आणि विभागीय आयुक्त यांनाही सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे. वरिष्ठ मंडळींना, वरिष्ठ अधिकारी वर्गांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर himayatnagar शहर खूप ताणलेलं आहे, या शहराला पाणी पुरवठा द्यावी ही माझी विनंती आहे.